स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये I G M हे खूप मोठं हॉस्पिटल की जे आरोग्य विभागाकडे आहे. पेशंटचा फ्लो खूप आहे आणि सगळ्यांना त्यामध्ये खूप मोठी श्रद्धा आहे आणि अशा वेळेला जर काय हायगय होत असेल आमच्या लोकांकडून तर कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याच्यावरती कारवाई केली जाईल.
आरोग्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात रुग्ण पाण्याविना. इचलकरंजीतल्या इंदिरा गांधी रुग्णालयामध्ये पाण्याचं फिल्टर गेल्या एक महिन्यापासून बंद आहे. त्यामुळे रुग्णांना बाहेरून जादा दरानं बिस्लेरी बाटल्या आणाव्या लागत आहेत. त्यामुळं आरोग्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातल्या इंदिरा गांधी रुग्णालयामध्ये चाललंय तरी काय? तसंच इथली आरोग्य यंत्रणाही कोलमडली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या इचलकरंजी शहरातलं इंदिरा गांधी रुग्णालय हे उपजिल्हा रुग्णालय म्हणून ओळखलं जातं. या दवाखान्यात कर्नाटक आणि महाराष्ट्रातले गोरगरीब रुग्ण उपचार घेत आहेत. रुग्णालयामध्ये सध्या डॉक्टरांविना उपचार सुरू आहेत, त्यामुळे रुग्णांचे हाल होऊ लागलेत. तसंच मोठी गोष्ट म्हणजे एकीकडं उन्हाचा पारा वाढत आहे, पाणी पिण्यासाठी नागरिक हतबल झाले आहेत. इंदिरा गांधी रुग्णालयामध्ये गेल्या महिनाभरापासून पाणी फिल्टर बंद आहे. याकडे रुग्णालय प्रशासन दुर्लक्ष करतंय. रुग्णांना पाणी पिण्यासाठी बाहेरून जादा दरानं बिस्लेरी बॉटल आणावी लागत आहेत. रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना पाण्यासाठी वणवण करावी लागते. राज्यामध्ये पिण्याच्या पाण्यासाठी विहिरीवर, नदीवर पाणी आणण्यासाठी खेडेगावी जावं लागतं, पण इचलकरंजीतल्या इंदिरा गांधी रुग्णालयामध्ये पिण्याच्या पाण्याची दुर्दशा झाली आहे. पाणी फिल्टर बंद पडल्यामुळे रुग्णांचं मात्र हाल होऊ लागले. इथं रुग्णांना वेळेवर उपचारही मिळतात, पण डॉक्टर नसल्यामुळे रुग्णांचेही हाल होऊ लागले आहेत. आरोग्यमंत्री नेमकं करतात तरी काय? आरोग्यमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये असा प्रकार होत असेल तर इतर जिल्ह्यांमध्ये काय अवस्था असेल? फक्त बैठका घेऊन सूचना करण्याशिवाय अधिकारी काय करतात असा सवाल सध्या निर्माण झालाय.
गेले आठ दिवस झालं आमचं पेशंट ॲडमिट आहे, फ्रॅक्चर झालेला आहे आणि आम्ही पाण्यासाठी इथं ज्यावेळेला आलो आहे त्यावेळेला पाणी नाही आहे, कुठंच पाणी नाही आहे. यासाठी आम्हाला जास्त दरानं तिथं बाहेरचं विकत आणावं लागतंय आणि उन्हामुळं तर पाणी जास्त लागायला ना, कोरड पडाल्या, इथं कुठंच पाण्याची व्यवस्था दिसत नाही आहे किंवा जे होतं ते आता तरी बंद दिसतंय, त्याच्यामुळे ते व्हावं लवकर. आणि बाहेर ना आणतो विकत I G एममध्ये. होय,
दिवस झालं पाणी पाणी नाहीच आहे.
आता आम्ही तरी पंधरा दिवसाला नाहीच आहे. आता इथं बघितलं नाहीच आहे, होय, बंद आहे.
पेट्रोल बंद आहे. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था?
पिण्याची पाण्याचं म्हणजे हे जिथे जिथं आहे आम्ही तात्पुरतं बाहेर आणतोय ना पेशंट.
या जिल्ह्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर आहे, काय सांगाल?
काय त्यांनी जरा लक्ष द्यावं, कारण आता तरी उन्हाळ्याचं आणि पेशंटांना पाण्याची गरज आहे ना.
ज्या ठिकाणी पाणी फिल्टर बसवण्यात आलाय त्या ठिकाणी कोणतीही स्वच्छता नाही. पाणी फिल्टरमध्ये दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळं पाण्याचा वनवास रुग्णांना किती दिवस सहन करावा लागणार आहे असा सवाल सध्या निर्माण झाला आहे. आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी इंदिरा गांधी रुग्णालयामध्ये जातीनं लक्ष घालून या सर्व समस्यांवर तोडगा काढण्याची मागणी सध्या सर्वसामान्य नागरिक करू लागले आहेत. ज्यावेळी मेडिकल कॉलेज चालू होईल तेव्हा डॉक्टर येतील, पण सध्याच्या परिस्थितीमध्ये इथं डॉक्टर उपलब्ध नाहीत. पाण्याची व्यवस्था नाही. इतर उपचारासाठी रुग्णांना बाहेर जावं लागतंय. डॉक्टरांची कमतरता असल्यामुळे रुग्णांचे हाल मोठ्या प्रमाणात होत आहेत. इंदिरा गांधी रुग्णालयातले प्रमुख नेमके करतात तरी काय, असा सवाल सध्या रुग्ण विचारतायत.
काय सांगाल, काय अवस्था आहे याच्यामध्ये? पाण्याची व्यवस्था आहे का तुमच्या पेशंटला?
नाही आहे आणि पाण्याची अजिबात व्यवस्था नाही आहे. खालच्या मजला आणि वरच्या मजल्याला अजिबात व्यवस्था नाही आहे काय, आणि पाण्याला लई दिक्कत व्हायला पेशंटला. त्यामुळे कृपया करून तुम्ही पाण्याची व्यवस्था करावं.
किती दिवस झालं तुमचे पेशंट ऍडमिट आहे? पाणी कुठनं आणताय आता प्यायला तुम्ही?
पाणी आम्ही बिसलेरी घरातनं किंवा बिसलेरी घेऊन येतो आम्ही काय, पण कृपया करून बिसलेरी आपलं पाण्याचं तुम्ही हे करावं.
किती बाहेर किती जादा जादा दरांना बाहेर घेतात का पाणी?
होय, भरपूर जण पाणी मी दो दोन पेशंटला मी स्वतः मी पाणी आणून दिलो साहेब.
इकडे उन्हाचा तडाखा वाढायला, पण आयजीएम मध्ये जिथं रुग्णालय तिथं पाण्याची व्यवस्था अजिबात नाही.
होय. नाही आहे, अजिबात नाही साहेब.
काय सांगाल, आरोग्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातच हा प्रकार आहे.
होय, नाही नाही साहेब, पाणी बिलकुल पाणी नाही आहे, असं अवस्था आहे पूर्ण.
पेशंटला जर पाणी नसेल तर काय वाटतं?
काय आता वाटते आता का पाणी पाहिजेच की पेशंटला पाहिजे पाहिजेच की, पाणी नसलं तर काय मग कसं होणार?
जर पाणीच नसलं आणि एखादा इमर्जन्सी लागली तर बाहेरनं पाणी
हो, पाणी आणतात.
रिपोर्ट चार दिवसांना आला आणि पालक खवळले, याबद्दल काय सांगाल?
नाही, या विषयाची मला माहिती नाही, पण मी आपल्याकडनं माहिती घेईन. असं कुठलाही प्रकार जर झाला असेल तर कदापि ते अशा पद्धतीचा प्रकार आम्ही खपवून घेणार नाही. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये I G M हे खूप मोठं हॉस्पिटल की जे आरोग्य विभागाकडे आहे. पेशंटचा फ्लो खूप आहे आणि सगळ्यांना त्यामध्ये खूप मोठी श्रद्धा आहे आणि अशा वेळेला जर काय हायगय होत असेल आमच्या लोकांकडून तर कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याच्यावरती कारवाई केली जाईल.
त्या रिपोर्टमध्ये असं आलं होतं की मुलग्याचं वय सात आणि चौ त्याचं वय चौऱ्याहत्तर केलं.
रा
रिपोर्टमध्ये आहे तसं आयजीएमला घडलेलं आहे दोन दिवसापासून.
मला मी याची माहिती घेईन आणि जर अशा प्रकार असतील तर कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या सगळ्याची चौकशी करून जे चुकीचे असतील, दोषी असतील, जाणीवपूर्वक ज्यांनी केला असेल त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
राधानगरीच्या पर्यटनासंदर्भात.